नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवणार आहोत. तर एक कप पोहे आणि एक वाटी किसलेला कोबी घेऊन मस्त असा आपण नाश्ता बनवणार आहोत. अगदी हेल्दी असा हा आजचा नाश्ता आहे. लहान मुलंही खुश होतील आणि मोठ्यांनासुद्धा हा नाश्ता आवडणार आहे. सकाळी घाई गडबडीच्या वेळेला पटकन होणारा असा हा नाश्ता आहे. तर त्यासाठी इथं मी एक कोबी घेतलेला आहे. आता कोबी चिरताना त्याच्यावरची जे पान असतात ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण ते खराब झालेले असतात आणि इतरत्र कुठंही आपण मार्केटमधून आणलेले असतात, हात लागलेले असतात, धूळ लागलेली असते, त्यामुळं ते वरची पान आपल्याला काढून टाकायचे आणि आतला कोबी आपल्याला घ्यायचा आहे. थोडासा कट करून मी इथं खिसून घेतलेला आहे. खिसून घेतलं तर ते मुलांना समजणारही नाही की आपण जो पदार्थ बनवलेला आहे त्यामध्ये कोबी घातलेला आहे, कारण लहान मुलांना कोबी आवडत नाही. कोबीची भाजी खायची म्हणलं की कोबीची पराठे खायची म्हणलं तर मुलं नाक मुरडतात, त्यांना आवडतच नाही कोबी. त्यामुळं मुलांच्या पोटामध्ये तर कोबी गेला पाहिजे आणि इतर भाज्यासुद्धा गेल्या पाहिजेत. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं वेगवेगळे पदार्थ बनवून त्यामध्ये अशा भाज्या घालून मुलांना आपण देऊ शकतो. इथं एक कप पोहे घेतलेले आहेत आणि पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. आता हे पोहे मी चाळून घेतलेले होते आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचेत, म्हणजे पोह्याच्या वरची घाण ही निघून जाते आणि पोहे आपले स्वच्छ दिसतात. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पोहे आपले छान मऊ होतात. आता इथं पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण इथं एक वाटण तयार करू. त्यासाठी इथं मिक्सरचं भांडं मी घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहे. आता हे वाटण तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकता, पण मी इथं मिक्सरवरती पटकन वाटलं जातं म्हणून मिक्सरवरती वाटणार आहे. यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आणि आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि याला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाडसर फिरवायचं. आता आपण जो नाश्ता बनवणार आहोत त्यामध्ये जास्त साहित्य आपल्याला घालायचं नाही, अगदी कमी मसाल्यामध्येही नाश्ता खूप छान लागतो खायला. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी कोबीचा किस घेतला आहे आणि यामध्ये आता पोहे घालायचे. आता यामध्ये आपल्याला आपण जे वाटलेलं वाटण होतं हे वाटण आपल्याला घालायचं आहे. आता इथं हिरवी मिरची घातल्यामुळं मी इथं लाल तिखट घालणार नाही, तर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही इथं आणखीन थोडंसं लाल तिखट घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा धनेपूड घालायचे. आता इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप.
बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं इथं पीठ लागणार आहे, तर जास्त पिठाचं प्रमाण घ्यायचं नाही, थोडंसं पीठ आपल्याला इथं लागणार आहे. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हे एवढ्यासाठीच आपल्याला मळायचं आहे की हे पोहे जे आहेत ते अगदी व्यवस्थित मऊ झाले पाहिजेत, म्हणून आपल्याला हे मळायचं आहे. आता हे छान मळल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं सरभरीत असं बॅटर बनवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने आपल्याला बॅटर पाहिजे. आता इथं गॅस चालू केलेला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आणि आपल्याला पॅनवरती थोडंसं तेल सोडायचं आहे. पॅन चांगला तापू द्यायचा आणि त्यानंतर आपण ज्या वेळेला याच्यावरती थालीपीठ घालणार आहोत त्यावेळेला गॅस एकदम कमी करायचा आणि अगदी कमी गॅसवरती हे अगदी क्रिस्पी असं शेकून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं तुम्हाला जाड पातळ जसे हवे असतील तसे तुम्ही इथं बनवू शकता. सकाळी सकाळी गडबडीच्या वेळेला पटकन बनला जातो, याला वेळ लागत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाक बनवायचा कंटाळा आलेला असेल किंवा भाकरी बनवायचा सुद्धा कंटाळा आलेला असेल तर अशा वेळेला सुद्धा आपण असे हे चटपटीत असे थालीपीठ बनवून खाऊ शकतो. आता साईडने थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि आता खालची बाजू व्यवस्थित भाजल्यानंतर याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजूने आपल्याला अगदी असं लालसर गोल्डन कलर येईपर्यंत क्रिस्पी असं इतके छान लागतात आणि तोंडात टाकताच विरघळतात, इतके खुसखुशीत होतात, कारण यामध्ये आपण पोहे घातलेले आहेत त्यामुळं याला खुसखुशीतपणा जास्त येतो. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसतात आणि खायलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात. तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा खिसून घालू शकता किंवा मग इतर कोणत्याही भाज्या असल्या तर त्या खिसून घालू शकता. अशा पदार्थामधून भाज्या लहान मुलांच्या पोटामध्ये जातात आणि भाज्या मुलांना किती महत्त्वाच्या आहेत, त्यांचे किती फायदे आहेत भाज्यांचे आणि त्यांना खूपच आवश्यकता असते अशा भाज्यांची, फळभाज्यांची, पालेभाज्यांची, पण मुलं खात नाहीत. तर अशा वेळेला आपण अशा पद्धतीनं नाश्ता बनवून लहान मुलांना देऊ शकतो. तुम्ही लहान मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग सकाळी सकाळी नाश्त्याच्या वेळेला किंवा 4 वाजता चहाच्या वेळेलासुद्धा सोबत खाण्यासाठी असे थालीपीठं बनवू शकतो. इथं सर्वच थालीपीठं मी बनवत आहे. गरमच खायला छान लागतात, त्यासाठी मी माझ्या मुलाला इथं 2 थालीपीठ दिलेली आहेत आणि बाकीचे राहिलेले मी बनवून घेणार आहे.
अशा पद्धतीनं या अगोदरसुद्धा मी माझ्या चॅनलवर ब्रेकफास्टच्या अशा रेसिपीज टाकलेल्या आहेत, जे की लहान मुलांना आवडतील अशा, किंवा मग त्यांच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा ब्रेकफास्टच्या रेसिपी आपण बनवू शकतो. तर माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता, खूप छान छान अशा रेसिपी मी टाकलेली आहेत. तर आता इथं सर्वच आपले थालीपीठं तयार झालेली आहेत, अगदी खुसखुशीत, थोडीशी जाड आणि थोडीशी पातळ असे दोन्हीही प्रकारचे मी बनवलेले आहेत. आणि जाड हे बनवले तरी अगदी लवकर भाजले जातात, कारण यामध्ये पोहे आहेत आणि ज्वारीचं पीठ आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही भाजायला, अगदी पटकन भाजले जातात. आणि हे पातळ जे आहेत ते अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतात, इतके खुसखुशीत आणि मऊ होतात. तर हे दह्याबरोबर खायला खूप छान लागतात आणि लहान मुलांना तुम्ही सॉसबरोबरसुद्धा देऊ शकता, किंवा मग दह्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि दही साखर आणि त्याच्यासोबत हे थालीपीठ, खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. आणि गरम गरम खायला तर अतिशय सुंदर लागतात, त्याच्याबरोबर काही नसलं तरीही चालतं, नुसतेच खाल्ले तरीही छान लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.